नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत या ठिकाणी ज्येष्ठ साहित्यिक माननीय प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे सर उपस्थित आहेत. पहिल्या भागामध्ये आपण क्रांतीसुर्य बसवेश्वर या पुस्तकाची संपूर्ण माहिती आपण दिलेला आहे. त्याचा संपूर्ण आढावा आपण पहिल्या भागात दिलेला आहे. संपूर्ण पुस्तकाचा आढावा व लेखकांचा आढावा आपण दिलेला आहे. एकंदरीत पुस्तक कशा पद्धतीनं लिहिलेलं आहे, पुस्तकाचे एकूण किती भाग आहेत आपण त्यामध्ये नमूद केलेले आहेत. आपण आलोय आता दुसऱ्या भागाकडे. दुसऱ्या भागामध्ये लिंगायत धर्म हा दुसरा भाग आहे. एकंदरीत लिंगायत जो धर्म आहे तो कशा पद्धतीनं क्रांतीसुर्य बसवेश्वर यांनी लोकांच्यापर्यंत पोहोचवला त्याची संपूर्ण माहिती आपण आता माझ्या समवेत या ठिकाणी प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे सर उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने याची वाटचाल झाली आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण क्रांतीसुर्य बसवेश्वर ह्या पुस्तकावरती आपण आपले भाग सुरू केलेले आहेत. पहिल्या भाग आता संपलेला आहे, त्या भागामध्ये आपण संपूर्ण पुस्तकाचा परिचय दिलेला आहे. आता आपण आलोय दुसऱ्या भागाकडे. दुसऱ्या भागामध्ये आपण लिंगायत धर्म या विषयावरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहेत. एकंदरीत कशा पद्धतीनं क्रांतीसुर्य बसवेश्वर यांनी लिंगायत धर्माचा प्रसार केला?
पहिल्यांदा सामाजिक परिस्थितीत बाराव्या शतकामध्ये अशी होती. सर्वसाधारणपणे अकराशे चौतीस साली त्यांचा जन्म झाला अक्षय तृतीये दिवशी. आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा त्यांच्या विचारामध्ये आचरणामध्ये प्रगल्भता जाणवू लागली त्यावेळी त्यांनी सामाजिक परिस्थिती बघितली की या समाजामध्ये फैलावलेल्या अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, त्याचबरोबर जातीयवाद, जातीयवादाच्या भिंच भिंती एकदम उंचावलेल्या होत्या. आणि अशा कालावधीमध्ये माणूस जन्माला येतो, मग सगळीच माणसं सारखे आहेत, मग सगळी माणसं सारखे आहेत म्हटल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येकाला श्रीमंत गरीब किंवा एखाद्याला कपडा नाही दुसऱ्याला कपडे भरपूर जरी कपडे आहेत, अशी अवस्था विषमतेचं पूर्ण दुष्टचक्र त्या कालावधीमध्ये पसरलेलं होतं. ही अवस्था अशी का म्हणून पहिल्यांदा चिंतन त्यांनी केलं, मनन केलं आणि कुडल संगम संगम देवाला त्याने अनेक प्रश्न काही विचारले की देवा असं का, कारण माणूस जन्माला येतो तो समान आहे, प्रत्येकाला तो जन्माला घातलेला आहेस, मात्र या ठिकाणी चातुर्वर्णाच्या रूपानं असेल, काहीजण ब्राह्मण आहेत, काहीजण क्षत्रिय आहेत, वैश्य आहेत, शूद्र आहेत, त्यांच्या वागणुकीनुसार त्या ठिकाणी त्याला त्याला जे काही फळ मिळायला पाहिजे ते मिळू शकत नाही. मात्र त्या ठिकाणी गरीब श्रीमंत हा भेदभाव ही दरी वाढत चाललेली आहे, प्रत्येकाला समान वागणूक मिळत नाही. मग यासाठी हे दरी कुठंतरी कमी केली पाहिजे. स्त्री पुरुष किंवा जातीयवाद या सगळ्या गोष्टी नष्ट करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा एक पूर्ण पृथ्वी ही ह्याचा उगम कसा झाला आणि त्यातून उत्क्रांती कशा कशा पद्धतीनं होत गेली आणि त्याचबरोबर इष्टलिंगाच्या रूपानं इष्टलिंग ही संपूर्ण पृथ्वी ही सृष्टी आणि त्याचबरोबर लिंग जे आहे तो आपला आत्मा आहे. आपल्या डाव्या हातामध्ये लिंग धरावं, एकाग्र नजरेनं पाहावं, त्यावेळी सगळ्या सृष्टीचा आपल्याला अनुभव येत राहील. ह्या दृष्टिकोनातून त्यांनी लिंगायत धर्म स्थापन केला.
इष्टलिंगाचं काय महत्त्व आहे, म्हणजे कशा पद्धतीनं म्हटलं जातं त्याला?
<clears throat> इष्टलिंगाचं असं महत्त्व आहे की या ठिकाणी अमृतघट भरले तुझ्या घरी, का वनवन फिरशी बाजारी, किंवा तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी असं म्हटलं जातं.
परी तो जागा चुकलास.
परमेश्वर आपल्याजवळ आहे. आपण कशा पद्धतीनं वागतो राहतो, समाजाची मनं आपण कशा पद्धतीनं सुखावतो, दुखवण्यापेक्षा कशा पद्धतीनं सुखावतो ह्यातच खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून हे इष्टलिंग जे आहे, लिंग जे आहे, हे लिंग आपण जर पूजन केलं आणि त्या ठिकाणी सृष्टीचा चराचराचा जर विचार केला तर निश्चितपणानं त्यामध्ये मानवता आहे, माणुसकी आहे, मानवातले जे सुख आहेत ते सुख एकमेकाला भोगता येतील आणि एकमेकाला सुख देता येतील. म्हणून मानवाकडंच ते सर्व काही अवलंबून आहे. या दृष्टिकोनातून लिंग हे लिंगपूजा याला त्याने अनन्य सारा साधारण महत्त्व दिलेलं आहे.
एकंदरीत जर धर्माचा प्रसार बघितला तर धर्माचा गाभा काय सांगतोय एकंदरीत?
धर्माचा गाभा एवढंच सांगतोय की माणूस जन्माला आलेला आहे, तो मा जन्माला आलेला प्रत्येक माणूस त्याला जगण्याचा हक्क आहे आणि जगण्याचा हक्क असत असताना त्या ठिकाणी अन्याय कोणावर करू नये. विषमतेचं जाळं जे पसरलेलं आहे ते विषमतेचं जाळं त्या ठिकाणी कुठंतरी कुरतडून टाकलं पाहिजे किंवा भस्मसात करून टाकलं पाहिजे. कारण माणसं अंधश्रद्धा, रूढी आणि परंपरेच्या जाळ्यात करकचून रेशमी दोराने बांधून गेले आहेत. आणि मग या ठिकाणी प्रत्येकजण कशा पद्धतीनं वागेल त्या पद्धतीनं तो खरा असं म्हटलं जातं आहे. आणि म्हणून बसवेश्वरांनी काय केलं की हा धर्म जो स्थापन केला याच्या पाठीमागची पार्श्वभूमीच अशी होती की सगळी माणसं एकत्र आहेत, तुम्ही आम्ही एकत्र येऊया, एकत्र राहूया, एकमेकाला आपण समजून घेऊया. आणि त्याचबरोबर यातला भेदाभेद जो आहे स्त्री पुरुष हा भेदाभेद फार मोठा होता. त्याने सांगताना तत्त्वज्ञान एक सांगितलेलं आहे की स्त्री ही ज्या पद्धतीनं राहते त्याच पद्धतीनं पुरुष पुरुष आणि स्त्री यामध्ये तुम्ही भेदभाव करू नये. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की स्त्री समता ही कुठंतरी असणं.
त्यावेळेला सांगितले त्यांनी.
त्यावेळी बाराव्या शतकामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जगतानासुद्धा की स्त्रीला महत्त्व द्या, कारण ती जननी माता आहे आणि त्या जननी मातेकडं तुम्ही त्या दृष्टिकोनातून जर बघितलं त्या कालावधीमध्ये पुन्हा महात्मा बसवेश्वरांच्या नंतर महात्मा फुलेंनी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, सावित्रीबाई फुलेंनीही सांगितलं स्त्रीचं महत्त्व. परंतु बाराव्या शतकामध्ये अशा पद्धतीनं सांगणारी एकमेव व्यक्ती म्हणजे क्रांतीसूर्य बसवेश्वर होय. म्हणून आता तुम्ही सांगितलं की धर्माचा गाभा काय, गाभा असा आहे की लिंगायत धर्म एवढ्यासाठी स्थापन करायचा की इथं कुठल्याही प्रकारचा जातीयवाद नाही, जातीभेद नाही, माणसं आपण सगळेजण एक आहोत, एकीनं आपण सगळेजण राहूया, जीवनाचा अर्थ आपण समजून घेऊया. आणि त्याचबरोबर जीवनाची पाऊलवाट चालत असताना त्याने अनेक प्रश्न लिंगायत ह्या धर्माच्या बाबतीत कुडल संगम देवाला सुद्धा विचारले की हे देवाधिदेवा, तू हे चातुर्वर्ण्य ह्या लोकांच्यामध्ये पसरवले, परंतु या ठिकाणी मानव कोण आहे आणि त्या मानवाचा दृष्टिकोन कसला असला पाहिजे ही तूच मला सांग. त्यावेळी कोडम स कुडल संगम देवाला यांनी जेव्हा प्रश्न विचारले, त्याचं चिंतन केलं, पठण केलं, त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की माणूस माणूसच आहे आणि त्या माणसानं माणसाबरोबर माणसासारखंच राहावं यातच खऱ्या अर्थानं माणुसकी आहे. हा धर्म त्यांनी खऱ्या अर्थानं लिंगायत धर्माच्या गाभ्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलं.
लिंगायत धर्माचा प्रसार करत असताना क्रांतीसूर्य बसवेश्वर यांना काही अडचणी आल्या का त्यावेळेला? काय
खूप अडचणी आल्या, कारण आपण ज्यावेळी राम जन्मले, कृष्ण जन्मले, पण त्याच्या अगोदर रावणाने आणि कंसाला सुद्धा जन्म घ्यावा लागला. रावणा रावणासाठी रामाला जन्म घ्यावा लागला, कंसासाठी श्रीकृष्णाला जन्म घ्यावा लागला. तसं अनेक अनैतिकता पसरलेली होती, अंधश्रद्धा रूढी पसरलेल्या होत्या, जातीभेद शिगेला पोहोचलेला होता.
प्रचंड होतं त्यावेळेला.
आणि हा अशा कालावधीमध्ये या ठिकाणी बसवेश्वरांना खऱ्या अर्थानं जन्म घ्यावा लागला. ब्राह्मण कुटुंबामध्ये शैव ब्राह्मणामध्ये जन्माला आलेली व्यक्ती तिथून बाजूला होते, किंबहुना काही वेळा मादरस आणि मादलंबिका पिता मातांना विरोध करून ते बाहेर जात आहेत आणि कुडल संगम देवाजवळ विचारत आहेत की हे देवा, माझा जन्म कशासाठी झालेला आहे आणि या ठिकाणी मानवतेसाठी मला काय करायला पाहिजे. कारण या लोकांच्यामध्ये जर पाहिलं तर ब्राह्मण श्रेष्ठ आहे आणि क्षत्रिय त्याच्या पाठोपाठ आहे, वैश्य पुन्हा त्याच्या पाठोपाठ आहे आणि शूद्र म्हणजे त्या ठिकाणी कोणतीही कामं त्याला सांगावीत आणि करावीत, अशी पद्धत का असावी? कारण प्रत्येक माणूस आहे, कर्म करतोय, कार्य करतोय, त्या कर्मानुसार त्याच्या कार्यानुसार त्याला फळ मिळाला पाहिजे.
तुम्हाला सांगितलं होतं पा मागच्या वेळीसुद्धा, काय कवे कैलासा, प्रत्येकजण कष्ट करतोय, त्याला प्रत्येकजणाला त्या कष्टाचं फळ हे मिळालं पाहिजे. कर्माच्या माध्यमातून तो जगतो कसा, राहतो कसा, हाच खऱ्या अर्थानं त्या धर्माचा गाभा त्याने या ठिकाणी प्रकट केलेला आहे.
आता कशी धर्माची शिकवण आता सध्या कशी सुरू आहे काय?
आत्ताची परिस्थिती जर पाहिली, बसवेश्वराने बसवेश्वर मा महाराजांनी सांगितलेले तत्व, त्याने सांगितलेले विचार एका वेगळ्या अँगलनं चाललेले आहेत. महान तत्ववेत्यांनी विचार सांगितले, आचरायला सांगितले, परंतु आज म्हणायचं फक्त तुकाराम महाराजांचा अभंग सांगत असताना जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावा देव तेथेच जाणावा असं म्हटलं जातं.
देव तेथेची पहावा. बरोबर.
परंतु खऱ्या अर्थानं मी जे बोलतो ते आचरणात आणतो का, हे पहिल्यांदा मी पाहणं, माझ्याकडं पाहणं हे गरजेचं आहे. तो काळ असा होता साहेब की जमीन मेली तर पुरायची कुठं आणि नदी विंटाळली तर धुवायची कुठं, अशी परिस्थिती होती. समाजामध्ये विषमतेचं जाळं पूर्ण पसरलेलं होतं. सगळा समाज थोडाफार जर विरोध केला तर त्याला संपवण्याचा विचार करत होते. आज माहीत आहे आपल्याला तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वरांची, हा महाराष्ट्र तुकोबा ज्ञानोबांचा आहे. या महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी एवढी मोठी शिकवण दिली, पण आज आपण त्यांचं नाव घेतो खरं, परंतु कोणत्या दिशेनं चाललो आहे. नाव सोनुबाई हाती कथलाचा वाळा अशी परिस्थिती आज झालेली आहे. कारण आपण सांगतो खरं आहे, परंतु ते सांगत असताना ते आचरणात किती आणतोय हे महत्त्वाचं आहे. लिंगायत धर्म आणि त्यांनी सांगितलेली शिकवण, महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेली शिकवण आणि आज आचरणामध्ये बऱ्यापैकी त्याचा अवडंबर हे वेगळ्या अर्थानं मानलं गेलेलं आहे. आज श त्या ठिकाणी इबत लावणे किंवा अन्य काही गोष्टी अभक्ष्यभक्षण करू नका म्हणून त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर लाच घेऊ नका, त्या ठिकाणी भ्रष्टाचार करू नका, ह्या गोष्टी सांगितल्या. स्त्रीला समान लेखा आणि त्याचबरोबर भक्ती करत असताना अंतर्हृदयातून या इष्टलिंगाला स्मरून, या लिंगाला स्मरून तुम्ही भक्ती करा, अशा पद्धतीनं त्यांनी शिकवण दिली. पण आज कितपत वेगळ्या पद्धतीनं अवडंबर चाललेला आहे. अर्थात मी टीका करत नाही, परंतु त्याचं अवलोकन झालं पाहिजे, अवलंबत्व कुठंतरी झालं पाहिजे. ह्या समाजानं ते स्वीकार.
वाचन वाचन कमी पडते असं वाटतंय का तुम्हाला?
वाचन पूर्णतः कमी पडतंय. बसवेश्वर म्हटलं की त्या ठिकाणी जायचं आणि इबत लावायची, नामस्मरण जेवढं करायचं आहे, मनोभावे जे नामस्मरण सांगितलं, माणसातला माणूस ओळखा आणि त्याला तुम्ही कुठंतरी जाना, ही भावना आता सद्यस्थितीमध्ये राहिलेली नाही. ते ओरडून सांगतायत की जी प्राणीहत्या होते त्यावेळी म्हणतात, ए बोकडा जरा रड, तू रड, ह्या लोकांना कळू दे. बोकड, रेडे, घोडे यांची आहुती त्या कालावधीमध्ये दिली जात होती. आजही त्या ठिकाणी दिली जाते, परंतु त्या वेगळ्या पद्धतीनं दिली जाते.
वेगळ्या पद्धतीने दिली जाते. आता
फक्त दृष्टिकोन थोडा, अँगल थोडा बदललेला आहे, बाकी कोणत्याही प्रकारचा फरक झालेला नाही.
ट्रायंगल बदललाय त्याचा. पण हे कुठं कधी थांबणार हे आता?
हे थांबणार म्हणजे एखादा, आता तुम्हाला मी सांगितलं, कंसाला ठार करण्यासाठी कृष्णाला जन्म घ्यावा लागला, तसं रावणाला संपवण्यासाठी रामाला जन्म घ्यावा लागला. त्यावेळी ह्या परिस्थितीला विरोध करण्यासाठी क्रांतीसूर्य बसवेश्वरांना जन्म घ्यावा लागला. तसा एखादा छत्रपती शिवाजी महाराज, एखादा बसवेश्वर, एखादा राम, एखादा श्रीकृष्ण आजच्याही काळात जन्माला येणं, त्या रूपानं जन्माला येणं आणि त्यामध्ये बदल घडवणारा, उत्क्रांतीची क्रांती करणारा कोणीतरी येणं, जन्माला येणं हे गरजेचं वाटतंय.
क्रांतीसूर्य बसवेश्वर यांनी लिंगायत धर्माची शिकवण अतिशय चांगल्या पद्धतीने दिली. आता सध्या ते सध्यासुद्धा बऱ्याच ठिकाणी सुरू आहे. आता श्रावण मास सुरू आहे.
होय,
कर्नाटक असेल, महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असतील, अनेक ठिकाणी प्रवचनं सुरू आहेत. वेगवेगळे जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान देतात. पण आणखीन तत्त्वज्ञान देण्याची गरज आहे का समाजाला?
समाजाला तत्त्वज्ञान देत असताना त्याचं आचरण कशा पद्धतीनं होतं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असं म्हटलेलं आहे. सांगायचं आपण एक आणि त्या ठिकाणी कृती वेगळी असं जर असेल तर इतिहासाचं पान लिहायला तुमच्यासाठी मोकळं नाही. बसवेश्वरांच्यासाठी इतिहासाची पानं का कोरी ठेवावी लागेल लागली आणि ते पुन्हा सुवर्णाक्षराने का रत्नजडित झाली, त्याचं कारण होतं की बसवेश्वरांनी अनुभव मंटपाच्या माध्यमातून किंवा हे विषमता दूर करण्याच्या दृष्टिकोनातून त्रास खूप झाला, दगड खावे लागले, पळून जावं लागलं. उगळी या गावाने जे असेल, आपल्याजवळ मंगळवेढा आहे तिथं जाऊन राहिले. लोकांनी प्रखर विरोध केला, परंतु विरोध करत असतानासुद्धा मोडून काढण्याचं काम त्यावेळी केलं.
विरोध मोडून काढला त्याने.
आणि तशा प्रकारचं काम या ठिकाणी वाचकाने असेल, त्याचबरोबर ऐकणाऱ्याने असेल, जी वचनं आहेत बसवेश्वरांची, एक वचन एका व्यक्तीला आयुष्यभर पुरू शकेल अशा प्रकारची वचनं त्यांनी मोलाची खूप वचनं त्यांनी लिहिलेली आहेत.
असे किती वचनं आहेत धर्मामध्ये तुमच्या?
जवळजवळ लाखो वचनं त्यांनी लिहिलेली आहेत. त्या लाखो वचनातलं एखादं वचन ज्या पद्धतीनं तुकाराम महाराजांचा महाराजांनी अभंग लिहिले, हां, आयुष्य कृतकृत्य होऊन जाईल आणि त्या ठिकाणी कृतार्थ हातांचे स्पर्श प्रत्येकाच्या डोक्यावर राहतील आणि खऱ्या अर्थानं रामराज्य म्हणतो तसं हे भारत राज्य चांगल्या पद्धतीनं चालू शकेल.
जरी तो आचरणात आणला तर आपलं म्हणजे हे होतं ते सुखात जातं.
क्रांतीसुर्य बसवेश्वर यांनी लिंगायत धर्माची स्थापना केली किंवा तो धर्म पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तर सध्या आता एकंदरीत परिस्थिती बघितली तर आता थोडासा काळ बदलत चाललेला आहे. मॉडर्न युग आहे, आधुनिक युग आहे, कॉम्प्युटराइज्ड युग आहे युग आहे. या युगामध्ये धर्माचं महत्त्व आता कसं राहणार आहे?
आता तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं कॉम्प्युटरायझर एज आलेलं आहे, यंत्रयुग आलेलं आहे, मात्र माणूस आहे. ह्या ठिकाणी युगं बदलत राहतील, परिस्थिती बदलत राहील, आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक ही अवस्था सगळी जरी बदलत राहिली तरी शेवटी गॉड is one. जे आपण म्हणतो गॉड ही संकल्पना, G for generator, O for operator, D for destructor, म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश आपण म्हणतो. आपण श्रद्धा ठेवली आणि त्या श्रद्धेनुसार आपण वागत राहिलो. ही माणसाची शेवटी युग बदल बदलत असेल, काळ बदलत असेल, पण कुठंतरी परमेश्वर परमात्मा हा निश्चितपणानं आहे हे जाणलं पाहिजे प्रत्येकाने. अध्यात्माचा दृष्टिकोन ह्या प्रत्येकाच्या अंतर्हृदयामध्ये असणं हे गरजेचंच आहे. परिस्थिती कितीही बदलू, आपण कितीही कोणत्याही पद्धतीची प्रगती करू, परंतु दुधामध्ये तूप आहे हे कसं शोधावं लागतं? कारण दूध, दुधाचं दही, दह्याचं पुन्हा ताक, ही प्रोसेस आहे.
प्रोसेस आहे, त्याला प्रोसेस करावं लागतंय.
आणि यासाठी त्या प्रो ती प्रोसेस म्हणजेच परमेश्वरला जर तुम्हाला शोधायचंच असेल तर त्यासाठी घनघोर तपश्चर्या आणि त्याचबरोबर त्याचं चिंतन मनन करणं हे गरजेचं आहे. तेव्हाच तुम्हाला परमेश्वर दिसेल. काळ जरी बदलला, माणसं जरी बदलली, त्यांचे गुण जरी बदलले, तरी शेवटी परमेश्वराकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकांचा समान असणं गरजेचं आहे. समाज त्यावेळी होता, राजकीय परिस्थिती त्यावेळी होती, सामाजिक परिस्थिती त्यावेळी होती, ती बदलली, आज वेगळी झाली, माणसं वाढली, लोकसंख्या वाढली, त्याचबरोबर आपण प्रगती केली. पण प्रगती करत असताना त्याच्या पाठीमागचा वाली कोण आहे, धनी कोण आहे, हे त्या प्रत्येक माणसानं कोणीतरी काहीतरी गोष्टी घडत राहतात, चांगलं किंवा वाईट, चांगलं किंवा वाईट का घडतं, त्याच्या पाठीमागंसुद्धा मनोचक्षुला जर विचारलं तर त्या पाठीमागं निश्चितपणानं देवाची, कुडल संगम देवाची असेल, अन्य देवांची असेल, त्यांची निश्चितपणानं एक वेगळी शक्ती आहे.
तुम्ही कुडल संगमला पाच दिवस मुक्काम होता, तिथं कोण भेटलं तुम्हाला किंवा कशा पद्धतीनं काम सुरू आहे त्यांचं?
होय, अनेक अनेक माणसं भेटली, अनेक भक्त भेटले, अनेक अगदी भाविक होऊन त्या मी ज्यावेळी प्रश्न विचारायचो त्यावेळी निश्चितपणानं सांगायचे की बसवेश्वर हे दैवत्व, हे कुडल संगम देव, आणि त्याचबरोबर तिथं अनुभव मंटप आहे त्याने स्थापन केलेला. ज्यावेळेस संगमावर गेलो त्यावेळी एक वेगळे असे अनुभव आले. भाविक इतके प्रकट भावनेनं आणि भक्तीनं पूजा करत होते, अर्चा करत होते, बोलत होते. त्यांच्याकडं दुष्टाचा दृष्टिकोन किंवा कुत्सित बुद्धी अशी कोणतीही नव्हती. अगदी स्पष्ट मनामध्ये सरळ भावनेनं क्लिअर असे बोलत राहायची.
सरळ भावनेनं आलं ते.
मी एकंदरीत कसं वाटलं तुम्हाला ते कुडल संगम?
फार प्रसन्न वाटलं.
हां, नद्या नद्याचा संगम आहे, त्यानंतर तुम्ही खालीमध्ये जाऊन येत आहे, ते ह्याच्यामध्ये दर्शन घेऊन येत आहे,
तिथंच आपण नद्यांचा संगम, प्रसन्न वातावरण, होय, खाली जाऊन तिथलं तीर्थ घेऊन त्या ठिकाणी दर्शन घेऊन प्रसन्न वातावरण आहे.
प्रसन्न वातावरण आहे. त्यामुळंच तिथं ते जास्त वेळ तिथं होते.
जास्त वेळ तिथं कुडल संगम देवाजवळच जास्त होते.
वचनं त्याने कुठं लिहिले काय धर्माचे, काय सांगतो?
वचनं बऱ्यापैकी त्यांनी कुडल संगम देवाजवळ तर उद्देशूनच ते बोललेले आहेत.
हां,
हे कुडल संगम देवा, मी काय करू ह्या लोका, आयुष्य वागते हे लोक, मग ह्या ठिकाणी हे लोक असे वागतायत, मी आता काय करू. मार्गसुद्धा त्यांनी हे वचनं लिहित असताना कुडल संगम देवांना प्रश्न विचारलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच ते प्रश्नांचे उत्तर त्यांनी शोधलेले आहेत.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे सर. दुसऱ्या भागामध्ये त्यांनी क्रांतीसुर्य बसवेश्वर यांनी लिंगायत धर्माच्या बाबतीत कशा पद्धतीनं प्रसार केलेला याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सर, आमच्या स्टुडिओमध्ये आला तुम्ही आणि आजचा भाग दोन आपण आमच्या प्रेक्षकासाठी आपण दर रविवारी देणार आहोत. आपण रविवारी ते प्रसिद्ध करणार आहोत आणि एकंदरीत आपण अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना दिलेली आहे. आमच्या स्टुडिओत आल्याबद्दल मी टी व्ही वन मराठीकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.